तर शेतकऱ्यांसाठी सरकारनं एक मोठा दिलासादायक निर्णय घेतलाय. ई पीक पाहणीसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे आदेश दिलेत. शेतकरी अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई यासह कृषी विभागातल्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी बंधनकारक आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे ई पीक पाहणीला ब्रेक लागला होता, त्यातच सर्व्हर डाऊनचा फटका सुद्धा बसला. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या ई पाहणीमध्ये 36% पिकांची नोंद झाली होती. मात्र आता ई पीक पाहणीला मुदतवाढ दिल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी हा आदेश दिलेला आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक बाब म्हणावी लागेल. ई पीक पाहणीची जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ शेतकऱ्यांसाठी अर्थातच दिलासादायक आहे, कारण 30 नोव्हेंबरपर्यंत आता ही मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत. शेतकरी अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई यासह कृषी विभागातल्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी बंधनकारक आहे. अधिक माहिती घेऊयात या संदर्भात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती?
महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी राज्यातल्या ई पीक पाहणीला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. आपणास माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि काही भागांमध्ये नोव्हेंबर महिन्यात आता सुद्धा अनेक ठिकाणी परतीचा पाऊस पडतो आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. मग तो कोकणचा भाग असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातला काही भाग आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ही फार गरजेची आहे आणि जर ती त्याची नोंद नाही झाली तर मग मात्र शेतकऱ्यांना मदत देणं सुद्धा कठीण होतं. अशा परिस्थितीमध्ये जो ई पीक पाहणी आहे त्याला मुदतवाढ देण्यात आल्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.